Jijabai Bhosale यांना आदराने जिजाऊ असे म्हटले जाते. त्यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी महाराष्ट्रातील सिंदखेड राजा येथे झाला. त्या शहाजीराजे भोसले व म्हाळसाबाई यांच्या कन्या होत्या. जिजाऊ या स्वराज्याचे स्वप्न पाहणाऱ्या आणि ते साकार करणाऱ्या, आपल्या मुलाला प्रेरणा देणाऱ्या एक तेजस्वी महिला होत्या. त्यांचे लग्न शहाजीराजे यांच्याशी झाले आणि त्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या माता होत्या. त्यांचे निधन 17 जून 1674 रोजी पाचाड किल्ल्यावर झाले. जिजाऊंच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा प्रसंग म्हणजे त्यांनी शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची प्रेरणा दिली तो वेळ. एकदा त्या शिवाजी महाराजांना सोबत घेऊन रामायण आणि महाभारत यासारख्या ग्रंथातील राजांचे आदर्श वाचत होत्या. त्या शिवाजी महाराजांना म्हणाल्या, हे वाचून शिक, राजा हा प्रजेसाठी असतो, त्याने अन्यायाविरुद्ध लढले पाहिजे. त्या वेळेपासून शिवाजी महाराजांच्या मनात स्वराज्य स्थापनेचा बीज रोवला गेला. जिजाऊंनी त्यांच्यावर केलेल्या संस्कारामुळे शिवाजी महाराजांनी मराठी स्वराज्याची स्थापना केली. जिजाऊंनी शिवाजी महाराजांचे बालपण अत्यंत कठीण परिस्थितीत घडवले. शहाजीराजे आदिलशाही दरबारी कार्यरत असल्याने अनेकदा दूर राहायचे. अशा वेळी जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या संगोपनाची जबाबदारी घेतली. त्या त्यांना सैनिक कौशल्य, राजकीय चातुर्य आणि धर्म व कर्तव्य याचे ज्ञान देत होत्या. त्यांनी पाचाड आणि रायगड किल्ल्यावर राहून स्वराज्याच्या स्थापनेसाठी शिवाजी महाराजांना सक्षम बनवले. शिवाजी महाराजांच्या प्रत्येक निर्णयामागे जिजाऊंच्या विचारांची छाप होती. त्यांनी शिवाजी महाराजांना धर्मनिरपेक्षतेचे धडे दिले. राजमाता म्हणून त्या केवळ एक आई नव्हत्या, तर एक चांगल्या मार्गदर्शकही होत्या. त्यांच्या प्रेरणेने शिवाजी महाराजांनी परकीय संस्थांविरुद्ध लढा दिला आणि हिंदवी स्वराज्य उभे केले. जिजाऊ हे भारतातील इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व आहेत. त्यांची दूरदृष्टी, कणखरता आणि स्वराज्यासाठीचे त्यांचे योगदान यामुळे त्या आदर्श मातृत्वाचे प्रतीक ठरले आहेत. त्यांनी शिवाजी महाराजांना जे संस्कार दिले ते आजही प्रेरणा देतात. जिजाऊंच्या कार्यामुळे त्या केवळ शिवरायांच्या माता नव्हत्या, तर संपूर्ण महाराष्ट्राची आदर्श माता बनल्या. धन्यवाद. अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले महिला विश्व आणि फॉलो, लाईक, शेअर करा.